या फुलसिंग महाराज.
महाराजांनी शिपायाला पाठवलं फुलसिंगांना घ्यायला. पण बरं झालं की त्यांनी हा विषय माझ्या कानावर कळवला का लहान बंधू फुलसिंग यांना पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळ केलं. परमेश्वराने सांगितलं तरी नाही, पण मला वाटतं फुलसिंगच माझा पोटचा मुलगा आहे. असो, त्यांना बोलल्यानंतर त्यांना विषय कळवतील आणि मग जातील, म्हणजे माझ्यावरती काही येणार नाही. कसं मी त्यांना काही सांगू शकत नाही ना की तुम्ही परदेशात जा नका जा. त्यांचा लहान बंधू आहे, बंधुप्रेम एवढा वाढलेला आहे त्यांचा की पाण्यात लाठी मारली दोन पाक पडू शकतील, परंतु बंधुप्रेमाचे दोन पाक कधी होऊ शकत नाही. म्हणून त्यांच्या पाहुण्या घेण्यासाठी शिपाई गेलाय, आणते त्यांना, जाते आणि वाट बघते त्यांची.
नमस्कार.
नमस्कार.
काय आलात?
ते तुमचे बंधू आणि वहिनी साहेब त्यांनी तुम्हाला ताबडतोब दरबारमध्ये बोलावलं आहे.
हा, असं ना, चला मग.
हो या. हा दासी ये इकडं. चाल चालतं, तुला मी दरबारमध्ये बोलवले. चला चल, आला दरबार. हे आले महाराज, आई साहेब.
दादांचा विजय असो, वहिनींचा विजय असो.
आशीर्वाद आहे.
का बोलवलं दादासाहेब?
फुलसिंग, मी तुला का बोलवलं? आम्हाला मुलबाळ नाही.
हा
मनाचा विचार झाला काशी यात्रेला जायचं, होम यज्ञ जाळायचे. जर परमेश्वर आम्हाला पावला मुलगा किंवा मुलगी होणार, म्हणून मी तुझा विचार घेतो.
हा,
काशी यात्रेला जात आहे, पण काशी यात्रेला जाण्याच्या आधी हा रावा आहे, आधी आंघोळ या राव्याला, नंतर आंघोळ तू करायची.
बोला. चालेल दादा,
आपल्या दरबारामध्ये चंपी नावाची कुत्री आहे, आधी जेवण तिला, नंतर जेवण तू करायचं.
बस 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 बस, कौतिक झालं त्या कुत्रेच.
काय रे? अरे काय केलं बाबा त्या कुत्रीने?
अहो काय ते पाहिच कशाला तुम्ही?
काय झालं?
म्हणे अगोदर तिला जेवण आणि नंतर तू जेवण करायचं. काही नाही काय तुझं कौतुक करू बाबा. दुपारी मी पाहिलं, आपली कुत्री आहे ना पाळलेली तुमची चंपी, <laughs> तीन कुत्री घेऊन आल्या तुझी.
काय? हा, अरे मुख्य चित्र आहे रे.
अरे मुख चित्र मी मग एवढं तीन तीन.
चल गप्प बस.
अरे काय कमाल आहे.
फुलसिंग, जाण्याच्या आधी तुझ्या वहिनीकडे लक्ष असू दे.
चालेल.
येतो मी. हा.
चला
हा जा.
आई साहेब गेले महाराज.
मी काय ते देशावर गेले, पण मला सांगून गेले की लहान बंधू फुलसिंग यांचं ते नीट लक्ष ठेवायचं आणि परिपूर्ण शिक्षण झालंय, फक्त एक बाकी की धनुर्विद्या.
हो. हम्म. हो. हा. आता कोणतं बाकी आहे? म्हणजे
धनुर्विद्या कळत नाही तुला?
नाही.
अरे राजे महाराजा आहे, त्या धनुर्विषयी त्यांना काही समजत नाही, म्हणून त्यांना शिक्षण घ्यावाच लागतं.
हो. हो. असं कोणतं शिक्षण?
धनुर्विद्या म्हटलं म्हणजे महापुरात पोहणं,
बापरे, महापुरात.
पळत पळत झाडावर चढणं, तसेच घोडा पळवणं, लाठी काठी दंडा पट्टा तीर कमान याला म्हणतात धनुर्विद्या.
हो हो हो. हा. हो हो.
आपले दातू नावाचे गुरुजी आहे ना, त्यांच्याकडे घेऊन जा आणि ऍडमिशन करून दे त्यांचं.
हा.
जा.
ठीक आहे, चला.
मनोरमा,
हा बोलायचं आहे.
बघ ना तुझ्या आबा कसं काही कळत नाही त्यांना ग.
हम्म. काय झालं?
हा, अगं काही का ना, पण ते आहेत ते माझी, त्यांनी अलीकडे माझी चिंता काढली सोडली आणि लक्ष देत नाही.
हम्म. वय ग.
अचानक ठरवलं की काशी तरी जायचं, होम यज्ञ जाळायची. आता काशी करत ती जवळ आहे का?
हा. नाही ना.
आणि होम यज्ञ साधेच का? किती मिनिट लागतो नाही काय?
नाही.
माझं मन लागेल का? चित लागेल का माझं? हा, अगं ज्या स्त्रीचे पती घरी नसतात तिची दशा खूप वेगळी असते.
नाही. हा. कशी?
तिला चालण्याची चोरी, बसण्याची चोरी, उठण्याची चोरी, लय कठीण प्रश्न असतो ग बाई. तुला काय करणार ते लोकांनी?
हा. नाही. मग.
पण तुला कडवलं असतं मी, पण काय करू? हे बघ, आज मला ऋतू चौथा दिवस आहे.
हा.
हो, तुला काय कळेल?
नाही.
ऋतू चौथा दिवस म्हटला म्हणजे मन कसं लागत, करमेल कसं, सांगते तुला.
हा.
सांग. जा, जाऊन शहरात जा, पती वाचून माझ्या राहिले जात नाही.
हा.
ऋतू चौथा दिवशी मला आणि तुझ्या आबा घरी नाही, मग शहरात जा आणि आजच्या रात्री माझ्या धनवरती परापुरुष घेऊन ये. जा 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 जा.
बाई ग, पर्याय पुरुष आई साहेब, हे काम माझ्याकडून होणार नाही.
हा. हा, अगं ना, तुझे हात करताय ना गं, कळतं मला.
हम्म, होणारच नाही, अजिबात होणार नाही. हम्म.
दर्गे तुला काही दिल्याशिवाय तुझं चित लागत नाही. दर्गे वीस हजार ठेव, पण जा कसा आणशील?
हम्म. कसा?
ठेंगणा ठुसका देखना धावना बत्तीस लक्षणे पुतळा असा घेऊन ये. हा, घर कुणाला तुला माहिती की मला माहिती?
हा. हा.
तिथल्या कारणावर जाता का नाही?
नाही.
जा ये.